नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री व शिवसेना नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सूचनेनुसार व माजी मंत्री व शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम, राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब, शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाताई कांबळी, राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांच्या आशीर्वादाने व शिवसेना सचिव माननीय संजयजी मोरे साहेब यांच्या आदेशाने इंदापूर तालुक्यातील चेअरमन राजमाता ग्रामीण बेगर शेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेवा ग्रामीण विकास प्रतिष्ठान व मेसा इंडियन ग्रामीण गॅस वितरकच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यातील जनतेची सेवा करणारे कट्टर शिवसैनिक श्री रामचंद्र विठ्ठलराव जामदार यांची शिवसेना इंदापूर तालुका प्रमुखपदी निवड करण्यात आली. सदर नियुक्तीचे पत्र शिवसेना जिल्हा प्रमुख महेशदादा पासलकर, महिला आघाडी संघटिका सीमाताई कल्याणकर, अण्णासाहेब काळे, धनंजय पवार, अनिल कदम, प्रकाश शेळके यांच्या उपस्थितीत देण्यात आले. त्याच निमित्ताने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचा कॅम्प नुकताच बेलवाडी येथील विठ्ठल रखुमाई मंदिर परिसरात घेण्यात आला. तसेच सलग तीन दिवस आधार कार्ड अपडेट करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बेलवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते श्री रामचंद्र जामदार यांची इंदापूर तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला.